हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी थंडीमध्ये छान असा watana bhat बनवणार आहे. हे बघा, 1 किलो वाटाणे होते तर याचे दाणे एवढे निघलेले आहे आणि त्यासाठी मी मसाला, हे बघा, धने आहे, कांदा आहे एक चिरून, धने आवडीनुसार घेऊ शकता, मसाला किंवा सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि खोबरं, जिरं, खडे मसाला आहे. हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. हे बघा, <clears throat> अशा प्रकारे मी वाटण बनवलेलं आहे आणि वाटणामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता आणि थोडं मी सांबार घेतली, 2 हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता आणि हे तेजपत्ता आहे, तिखट, हळद आणि गरम मसाला आहे. कोणताही गरम मसाला घेऊ शकता तुम्ही. आणि एक टमाटर आहे बारीक चिरून. आता आपण फोडणी करू. बघा, तेल तापलेलं आहे आणि मी गंजात बनवत आहे watana bhat. आता तेल तापलं, यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आणि मसाला बारीक केलेला. मसाल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकू आपण, छान सेंट येते कढीपत्त्याने आणि टेस्टी पण होते आपला watana bhat. आता याला छान परतून घेऊ. तेलामध्ये छान परतून झालेला आहे, छान सेंट सुटला आहे आपल्या मसाल्याचा. आता यामध्ये आपण <clears throat> लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. गरम मसाला कोणताही चालेल, कोणताही घेऊ शकता तुम्ही. आणि याला बी छान असं परतून घ्यायचं आहे. झाला आहे परतून. आता एक टमाटर आहे बारीक केलेला, याला पण छान असं परतून घ्यायचं, बारीक कट करायचं आहे टमाटरला आणि याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. आता मसाला छान परतला गेला आहे आणि आता आपण तांदूळ टाकू. हे बघा, कोणतेही चालून जाते, तुम्ही जे यूज करता ते पण. हे HMT तांदूळ आहे. अर्धा किलो वाटाणे आणि अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. आता आपण पूर्ण यामध्ये टाकून द्यायचा तांदूळ. हे बघा, पूर्ण तांदूळ आपला ॲड झालेला आहे आणि वाटाणे नंतर टाकते मी, थोडं याला एक वाफ येऊ द्यायचे आहे, कारण वाटाणे छान असे सॉफ्ट आहे, याचे आहे शेंगाचे, लवकर शिजून जाते. आता एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायचं आहे तांदळाची, कारण तो वाटाणे आपले एक वाफ काढल्यानंतर आपण वाटाणे टाकू. ते हिरवी मिरची आणि सांबार टाकले ना, छान असं सेंट पण येत आहे आणि टेस्टी पण लागते.
झाकण ठेवलं होतं, काढू आता आपण. झालेले आहे एक वाफ. आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेले वाटाण्याचे दाणे टाकायचे. हे बघा असे आता धुवून स्वच्छ टाकून देते मी. वाटाणे मिक्स झालेले आहे आणि वाटाणे जास्त प्रमाणात असले तर छान वाटते. आता मार्केटमध्ये खूप सारे वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहे, नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आणि ही watana bhat 6 ते 7 जणांचा आहे. watana bhat आणि छान गरमागरम कढी थंडीमध्ये रात्रीच्या जेवणाला छान वाटते. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं. गरम म्हणजे थोडं कोमट असलं तरी चालून जाते. हे बघा पाणी मी टाकलेलं आहे. कोमट पाणी करायचं म्हणजे लवकर भात होऊन जाते. घाईच्या वेळेस पण आपण असं गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला मिक्स करून छान असं शिजू द्यायचं आहे आणि झाकण आत्ताच नाही ठेवायचं, पूर्ण मग तेल आणि ते मसाला आपला पूर्ण वेस्ट जाऊन जाते, ओसू जाऊन जाते. हे बघा असं छान. आणि तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. हे बघा पूर्ण पाणी आपलं ओढून घेत आहे. आता शिजून जाते. आता याच्यावर गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. बघू आपण भात कसा आहे तर. हे बघा, आणि तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तुम्ही कोमट पाणी ठेवू शकता आणि शिजलं नाही तर नंतर तुम्ही हे बघा वाटाणे पण छान शिजले आणि आपले तांदूळ पण थोडे आहे, तर आपण यामध्ये सांबार टाकू बऱ्यापैकी. तसं मी मसाल्यामध्ये वाटणामध्ये मी घेतली होती, तरी पण छान टेस्टी वाटते. सांबार बऱ्यापैकी टाकायचा कारण आता सीझन चालू आहे. हे बघा असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही कधी या पद्धतीनं जर watana bhat केला नसेल तर नक्की नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला या पद्धतीने गंजामध्ये. आणि साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती जणांचं बनवायचं आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. आणखी आपण याला वाफ देऊन ठेवू. आणखी बघू, सॉरी <laughs> हे बघा झालेला आहे आपला वाटाणा पण शिजलेला आहे आणि भात पण झालेला आहे. हे बघा छान सॉफ्ट झालेला आहे आणि तांदूळ पण छान झाले आहे. झालेला आहे आपला watana bhat. अशा प्रकारे नक्की ट्राय करा, छान असं टेस्टी वाटते. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.